तर बघू शकता भावांनो, आम्ही आलेलो एका ठिकाणी व्हिडिओला. आहे बघा, पोरं बसलेले आहेत इकडं. ही बघा, ही सोनाली ताई. डायरेक्टर साहेबाची एंट्री झाली आहे इकडं. आम्ही म्हशीचं गोट आहे.
म्हशीची किंवा गायची धार काढतानाचा व्हिडिओ आहे.
आणि ह्याला
ऐका म्हणलं तर बंद करा, अरे बंद करा थोडं ऐका. कुठली म्हैस आणि कुठली गाय म्हणजे हा, नाही, मारकी पाहिजे.
मारत नाही. मारकी पाहिजे.
मारकी पाहिजे. त्याला सुनीला बसवायची ती धार काढायला.
धार काढायला मग लात लात मारलं म्हणजे मग पक्याला तुम्ही बाहेर नेऊन पैसे देता की हॉटेलात खाऊन या जावा मग शेंगा शेंगा खाऊन खाऊन
बाक मला लात घातली पाहिजे. पक्याला नाही, मग तिची चैनी तेच आहे की, पक्याची चैनी तेच आहे की.
पोरं
बरं, लात लात मारणारी म्हैस गाय कोणती आहे सांगा.
ए सैता बाबाकडे.
ए जवळ ये.
चालू करू?
हा. नाही नाही, इकडे बघायचं. हा हा, तू चालू कर. हा बा, 5 मिनिट.
2च मिनिट थांबा जरा, गाडी बंद करा. स्टार्ट.
2-3 सेकंद बघून तू जा. हा? हे बघ, 2-3 सेकंद बघ.
त्यांना सांगा नाही.
माझ्याकडे बघ इथे कॅमेऱ्यात आणि दुधाकडे बघ असं आणि जा निघून. चालू करू? इकडे बघा ती दिदी कॅमेरा कॅमेऱ्यात म्हणजे मी आहे. चालू करू? तुम्ही तिकडे बघतो आधी. 3 2 1 स्टार्ट. आणि इकडे बघा.
आमचे व्हिडिओ बघतोस का रे?
होय.
हा, शाळेला जाते का नाही?
जाते की.
रोज सुट्ट्या मारत नाही ना?
नाही नाही.
हा, असंच रोज शाळेला जावा. तर अशा प्रकारे म्हशीचा व्हिडिओ झालेला आहे.
म्हशीचा आहे, दुधाचा व्हिडिओ आहे.
दुधाचा व्हिडिओ.
म्हशीचा नाही बाबा, दुधाचा आहे. आणि हे नुसती चोर बाई आहे, म्हणजे माझी मालकीन आहे, पण हे गल्लीतल्या सगळ्या बाया दूध घ्यायला येतात, पण हिनं दुधात पाणी घालायला काय सुट्टी देत नाही. माईक कुठं आहे?
माईक कुठे आहे?
माईक माझ्याकडे आहे. माईक माझ्याकडे आहे, माझ्याकडे.
हा, तर भावानो, नुसती खोटारडी बाई आहे. तिने म्हणजे गल्लीतल्या बायकाला नवऱ्याच्या शपथा घेते, दुधात पाणी घालत नाही म्हणून.
आताच्या आता मारा.
हा, आणि म्हणजे शपथा असल्या नाही नाही, मी जर दुधात पाणी घालत असले तर माझा नवरा आत्ताच्या आत्ता मरून जाऊ म्हणून असलं खोटं बोलते. आणि नवऱ्याला जग भरभूर पाणी आणायला लावत्या. भावानो, हो का, हो का, असले जग भरभूर पाणी घालते बघता तेव्हा दूध आहे हो का साक्षीला भावात असले खोटारडी बाई आहे.
पाणी घातला बघा.
काय म्हणलास पक्या?
नाही, एक जग घातले, एक जग.
हा?
एक जग.
एकच जग घातले.
चला की चला, व्हिडिओ.
चलो. तर हे बघा भावानो, आमची झिपरी गँग.
हा.
तर आता ते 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 पिवळ्या शर्टचा दादा आहे का नाही?
आम्हाला असले झिपरी गँग बिग आमचं नाव पडायचं तिकडे आम्ही बोलत नाही आम्ही तुझ्या व्हिडिओत.
काय?
तुला रे याला.
मला मला एकानं का म्हणलं, ओ ते झिंजाळी माणसं आहेत बा कुठं.
बहीण आहे आमची म्हणू दे.
मी म्हणलो बुक्की घाल नाकावर, म्हणलं दोन भाऊ आहेत आणि एक मामा आहे, म्हणलं नीट बोल म्हणलं मी. अहो नाही हो, मला मी म्हणलो माफ करा, मला तिची नाव माहित नाही. मला असलं राग आला. म्हणलं भावानो, असं काय बोलायचं हे माझं मामा आहे, हे माझं भाऊ आहे.
प्रेम आहे आमच्या दादाचं आमच्यावर.
कडे भाऊ नाही, बायकोचा भाऊ आहे, पण माझं.
सगळ्यात तुम्हाला सांगतो, हे कोणा नाही, हे किरकोळ आहे सगळे, पण माझं काळीज का इथं आहे, इथं आहे. ह्याचं नाव सचिन आहे, पण मी
मजनू दादा म्हणतो आम्ही.
प्रेमानं नाव मी ह्याचं मजनू पडला. ह्याला आवडतंय.
मजनू कशाबद्दल?
काही बी असं ते.
नाही नाही, सांगायचं लोकांना. नाही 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 नाही, सांगायचं मजनू नाव का पडलंय?
भावानं पर्सनल गोष्ट काही सांग.
तर भावांनो, आता हे दादा तुम्हाला मस्तपैकी एक डायलॉग, रहमान डकैत की मौत बडी कसाई नुमा होती है, हे दादा ते डायलॉग म्हणून दाखवणार आहेत.
ओरिजिनल डायरेक्टरला येत नाही, पण डायरेक्टर होता त्या.
हा, आता हे बघा.
हा भावानो, हे एक
हा, चला, होऊन जाऊ दे दादा.
होऊन जाऊ दे, हा.
रहमान डकैत ने दी हुई मौत बड़ी कसाई नुमा होती है.
चुकलं डायलॉग.
चुकला चुकला.
अरे, तुझा डायलॉग रे. रहमान डकैत को दी हुई मौत म्हणायचं आहे.
रहमान.
रहमान ने दी हुई डकैत की मौत, हा.
रहमान ने दी हुई डकैत की मौत बड़ी
पुढचा पुढचा.
बडी कसाईदार होती है.
बड़ी कसाईदार होती है.
हा, हे डायलॉग ओरिजिनल आहे.
कोणाच बोलायचं नाही, अनेकदा, अनेकदा. कोणाच बोलायचं नाही, हा. कसं?
रहमान ने दी हुई डकैत की मौत बड़ी कसाई नुमा होती है.
चला.
चला, धन्यवाद.